जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील अमळनेर येथे श्री सद्गुरू सखाराम महाराज यांचा रथ मिरवणुकीसाठी व दर्शनासाठी आलेल्या हजारो भाविक भक्तांनी दर्शनाचा व रथ मिरवणुकीचा आनंद घेतला व पोलीस प्रशासनाच्या मदतीने मोठ्या उत्साहात श्री सद्गुरू सखाराम महाराज यांचा रथ मिरवणूक उत्सव सोहळा पार पडला. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील अमळनेर येथे श्री संत सद्गुरू सखाराम महाराजांच्या यात्रोत्सवाला प्रारंभ झाला आहे. शहराचा धार्मिक ऐतिहासिक वैभव असलेला हा सोहळा आठवडाभर सुरू राहणार आहे. बोरी नदीच्या पात्रात यात्रा भरणार आहे. अक्षय तृतीयाला अठ्ठावीस एप्रिल सकाळी नऊ वाजता स्तंभरोपण व ध्वजारोहणाचे ध्वजारोहणाने यात्रोत्सवात प्रारंभ झाला होता. उपस्थितीचे आवाहन श्री सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थान अमळनेर तर्फे करण्यात आले आहे. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील अमळनेर येथे श्री सद्गुरू सखाराम महाराज यांचा रथ मिरवणूकसाठी व दर्शनासाठी आलेल्या हजारो भाविक भक्तांनी दर्शनाचा व रथ मिरवणुकीचा आनंद घेतला. विनोद पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.